नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या दिवसभरातील महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील काही प्रमुख बाजार समितींचा आढावा आपण घेणार आहोत. आज दिवसभरात महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतात या प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळाला, कशा प्रकारे आवक दाखल झालेली आहे, त्यासोबतच महाराष्ट्रात बऱ्याचशा भागात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, तर या पावसाचा काही फटका हा कांद्याला आहे का, ही सर्व माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, सुरुवात ही आपण करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील गंगापूर या बाजार समितीपासून. गंगापूरला 241 वाहनांची आवक दाखल झालेली आहे. 250 रुपये हा कमीत कमी दर मिळाला आहे. जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी 1050 रुपये एवढा दर आज गंगापूर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. यानंतर मित्रांनो, निफाडला आज 214 वाहनांची आवक दाखल झालेली आहे. कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1200, 1270 रुपये आणि सरासरी हा 1100 रुपये एवढा दर आज निफाड या बाजार समितीत कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोलापूर. सोलापूर येथे आज 70 कांदा वाहनांची आवक दाखल झाली. एक्स्ट्रा सुपर जो बिग कांदा आहे त्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर आहेत. मुक्कल कांद्याला 1500 रुपयापासून 1600 रुपये, मीडियम कांदा हा 1300 ते 1400, गोल्टा कांदा 1000 रुपयापासून 1300 आणि गोल्टी कांदा हा 800 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत आज सोलापूर बाजार समितीमध्ये या कांद्याला दर मिळाले आहे. यानंतर जो नवीन व्हाईट कांदा आहे म्हणजे पांढरा कांदा आहे, नवीन पांढरा कांदा जो सोलापूरला आलेला आहे, याच्या 10 कांदा गाड्या ह्या सोलापूरला आलेल्या आहेत. या कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1700 आणि सरासरी हा 1500 रुपये असा दर हा सोलापूर बाजार समितीमध्ये या कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद ही बाजार समिती. येथे एकूण 60 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे. एखादा लॉट कांदा हा 1800 रुपयापर्यंत गेलेला आहे. मुक्कल कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपये दर आहे आणि जो मीडियम कांदा मित्रांनो 1000 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत दर आहे. गोल्टा कांदा 800 रुपयापासून 900 रुपयापर्यंत गेलेला आहे. गोल्टी कांदा 400 रुपयापासून 600 रुपये आणि जोड चोपडा कांदा हा जो आहे हा 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंत आज हैदराबाद बाजार समितीमध्ये या कांद्याला दर मिळाला आहे. जो कर्नूल आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे याच्या 15 कांदा गाड्या दाखल झालेल्या आहेत. या कांद्याला 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंत दर मिळाला आहे. सरासरी हा 300 रुपयापर्यंत 300-400 असा दर मित्रांनो मिळाला आहे. अशा प्रकारे आज आपल्याला हैदराबाद बाजार समितीमध्ये नवीन कांद्याला आणि जुन्या कांद्याला काय दर मिळाले हे मित्रांनो पाहायला मिळाले आहेत. आता आपण पाहणार आहोत ती म्हणजे दक्षिण भारतातली जी प्रमुख बाजार समिती आहे ती म्हणजे बेंगलोर.
बेंगलोरमध्ये आज 260 वाहनांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत थोडीशी मित्रांनो जी आहे ते घट आहे. एकूण 52,015 कांदा बॅगा दाखल झालेल्या आहेत. यामध्ये एकूण आवकेच्या तुलनेत जर आपण पाहिलं, कर्नाटकाचा 40% कांदा आहे आणि महाराष्ट्राचा 60% कांदा आहे. विजयपुराचा बेस्ट जो जुना कांदा आहे त्याला 800 रुपयापासून 1200 रुपये दर आहे. अनक्वालिटी कांद्याला 200 रुपयापासून 500 रुपयापर्यंत दर हे आहेत. यानंतर जो नवीन कांदा आहे कर्नाटकाचा, याच्या 20,000 कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये क्वालिटी कांद्याचं प्रमाण हे 40% आहे, अनक्वालिटी कांद्याचं प्रमाण हे 60% आहे. यामध्ये जो क्वालिटी कांदा आहे याला 600 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर आहेत. अनक्वालिटी कांद्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंत दर हे आहेत. महाराष्ट्राचा जो कांदा दाखल झालेला आहे, एकूण आवकेपैकी जो 60% कांदा हा महाराष्ट्राचा आहे, याच्या एक दोन लॉटला 1900 रुपयापासून 2000 पर्यंत दर आहेत. बेक कांदा हा 1600 रुपयापासून 1800 रुपये, मुक्कल कांदा हा 1400 रुपयापासून 1600, मीडियम कांदा 1100 रुपयापासून 1300, गोल्टा कांदा 500 रुपयापासून 600, गोल्टी कांदा 200 रुपयापासून 300 रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीमध्ये या कांद्याला हा दर मिळाला आहे. यानंतर मित्रांनो, बऱ्याच आज जो मुख्यत्वे जर आपण पाहिलं तर मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. बीडमध्ये जर आपण पाहिलं तर आष्टी असेल, अंबाजोगाई असेल, या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि अनेक गावात जे आहे ते मोठ्या प्रमाणात याचा जो परिणाम आहे हा झालेला आहे. जे शेती आहे ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. यामध्ये सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यामध्ये किंवा पैठणमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि संपूर्ण म्हणजे बऱ्याचशा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला याचा फटका हा बसला आहे. अहिल्यानगरमध्ये पण मोठ्या प्रमाणात पाऊस हा झालेला आहे. मुख्यत्वे पाथर्डी शहरामध्ये या पावसाचं मोठ्या प्रमाणात थैमान हे झालेलं आहे. यानंतर जळगाव, पाचोळा या भागातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्षी शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. यानंतर लातूर असेल, धाराशिव असेल, अशा अनेक जिल्ह्यांना पण याचा कमी जास्त प्रमाणात एक फटका या पावसाचा बसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी अधिक काही माहिती असेल तर आपल्याला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. या पावसाचा काही कांद्याला फटका बसला आहे का? जो आता नवीन कांदा हा शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे किंवा काही दिवसांनंतर नवीन कांद्याची काढणी आहे, याला काही फटका आहे का? जो उन्हाळ कांदा आहे शेतकऱ्यांनी साठवलेला, याला काही मित्रांनो याचा फटका बसलेला आहे का?
ही जर माहिती तुमच्याजवळ असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण याच्यावर जर काही तुमच्याजवळ काही एक चांगली किंवा वेगळी बातमी असली तर आपण याच्यावर पण शेतकऱ्यांना माहिती देण्याकरिता याच्यावर पण एखादा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.